Morning pineapple pineapples, कसं आहात तुम्ही? मला माहिती आहे मी खूप दिवसांनंतर सेकंड ब्लॉग टाकते, पण पहिल्या ब्लॉगला तुम्ही खूप भरपूर भरपूर प्रेम दिलं, त्याच्याबद्दल thank you. आता मी खाली आले सकाळी, मला दूध आणि मॅगी घ्यायचं कारण की मला भूक लागली आहे. तर आपण दूध आणि मॅगी घेऊ आणि मग घरी जाऊ. यार मग लवकर आपण दूध घेऊ, मॅगी घेऊ आणि घरी जाऊ. आता सकाळी सकाळी गुड मॉर्निंग असं कोणाला कोण बोलतो क्यूटली? मला तर कोणच बोलत नाही, तर तुम्ही लोक बोला. थांबा मी दूध आणि ते घेते, मग तुमच्याशी भेटते. तर गाईस आपण मॅगी आणि दूध घेऊन आलोय. हा कोणती स्पायसी गार्लिक मॅगी घेऊन आली मी. I don't know हा कसा टेस्ट करणार आहे, कारण की मी कधी खाल्लं नाहीये. हा पहिल्यांदा मी ट्राय करणार आहे. आणि दूध घेऊन आले कारण की मला कोल्ड कॉफी प्यायची खूप इच्छा आहे. तर आपण कोल्ड कॉफी बनवू, मॅगी बनवू, नाश्ता करूयात आणि कामाला बसू. आता पहिले ताण लागली, पाणी घेऊ. थांबा, पाणी कमी केलं मी आणि झोपले. आणि मला रात्रभर झोपच येत नाही होती, माहिती नाही का. माझ्या एक मित्राने दोन वाजता कॉल केला आणि मी झोपलेली तेव्हा पण माझी झोप खूप मस्त होती. आणि दोन वाजेच्या नंतर मी त्याला कॉल आणि त्यांनी कॉल केला, तर माझं असं की भाई काय झालं एवढं रात्री, का कशाला कॉल केला? म्हणजे मी घाबरली ना. त्याला कॉल करते, त्याचा कॉल लागत नाही, म्हणजे लागतोय दोन मिनिटं तो कट करतोय. मी अजून घाबरते की काय झालंय काय झालं भाई, एवढा जास्त घाबरलेली, मला झोपच नाही आलं. मी साडेपाच वाजता झोपली आहे आणि सकाळी मला सात वाजता उठायचं होतं. आता काय करू आता काय करू, साडेआठ पर्यंत झोपली आणि आता नऊ वाजतोय. माझा कामचा शेड्यूलचा पूर्ण झाला एवढा. तो मित्र आता बघतोय तर कळ कळतंय का तुला, असं करायचं नसतं, नाही करायचं, दुसऱ्याला त्रास होतो ना, मंद नॉनसेन्स. चला आपण आता कॉफी बनवूयात. तर गाईस ऍक्च्युली माझा हा नेस्लेवाच्या कॉफी ना संपलाय, थोडेसे थोडेसे त्याच्यामध्ये ते झालं पाणी सारखं. आपण काय करू, ह्याच्यामध्येच ना थोडंसं दूध टाकू आणि त्याला, म्हणजे मी युजली मिक्सरमध्ये कॉफी बनवते, तुम्ही कसं कॉफी बनवतात मला प्लीज नक्की सांगा कॉमेंटमध्ये. मी पण तसं ट्राय, कारण की मला कोल्ड कॉफी खूप आवडतं, म्हणजे एवढा जास्त मला कोल्ड कॉफी आवडतं ना, you guys can't even think. कसं होतोय, मस्त झालं, मला आवडलं. तर आपण कंटिन्यू असंच बनवूयात पुढे. तर मी लवकर लवकर हे सर्व बनवून घेते, मग मी तुमच्याशी भेटते आणि तुम्हाला रिव्ह्यू सांगते की हा मॅगी कशी दिसते, कशी लागते खायच्या टायमिंगला. तर या गाईज, मी तुम्हाला सांगितलेलं की मी मॅगी बनवते. मॅगी म्हणजे बघ किती किती मस्त दिसतोय. म्हणजे मी ह्याच्यामध्ये चीज पण टाकलंय आणि मी ह्याची रेसिपी, म्हणजे मी फक्त चीज नाही, मी ह्याच्यामध्ये ना अजून काहीतरी टाकते म्हणून तो एवढा क्रीमी होते. मला फक्त त्याला खाऊन तुम्हाला दाखवते की त्याचं टेक्स्चर बघा. होय, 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 म्हणजे काय बघा, मी टेस्ट करते. बेस्ट गायस, त्याला स्पायसी आणि गार्लिक आवडतं ना, हा बेस्ट आहे. पच्चीस तीस रुपये की इनकी पैकेट है, बट वर्थ it. पूरा बाउल भर के. Now I am going to enjoy. मी ह्याला एन्जॉय करते मस्त, काहीतरी नेटफ्लिक्सला बघते आणि एन्जॉय करते. तुम्ही पण हा गोष्टी प्लीज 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 ट्राय करा. मी सांगते इकडे इकडे कुठेतरी टाकेल की मी काय बनवलेलं आणि रेसिपी तर मी तुम्हाला शॉर्ट्सवर दाखवू का? शॉर्ट्सवर दाखवते की मी कशा बनवलेला. ठीक आहे, हा खाते ना मग मी तुम्हाला भेटते की पुढे काय केलं आपण. घेतला आपण वडापाव आता. आणि वडापाव एवढा महाग झाला मला माहिती नाही होता. मी इकडे घेतला सतरा रुपयाचा एक वडापाव. एवढा महाग आहे का? मला तर नाही माहिती. एवढा महाग असेल तर मला प्लीज कॉमेंटमध्ये सांगा, कारण की खूप दिवसानंतर मी वडापाव खाते तर खूप महाग दिलं त्यांनी मला. पण बघूया त्यांचा टेस्ट कसा, कारण की मी पहिल्यांदा त्यांचा खाते. तर वडापाव खाऊ. आज मी वडापाव खाणार आहे, वडापाव गर्ल. मला घरी येऊन कंट्रोल नाही झाला, मी केस वरती गेलं आणि आता आपण वडापाव खाऊ, कारण की मला कंट्रोल होत नाहीये, मला भूक लागली आहे जोरात, तर खाणारच आहे ना. आणि मला माहिती आहे हा ब्लॉगमध्ये तुम्हाला फक्त मी खाताना दिसणार आहे, पण ठीक आहे, it's okay. तुम्ही लोकांना माझी ते वाली साईड पण बघितलं पाहिजे की मी खूप खाते, म्हणून मी एवढी जाडी झाली आहे. पण मला डाएट पण करायचं आहे. हा खाते, टेस्ट करते. मी तुम्हाला सांगते की सतरा रुपयाची वडापावची टेस्ट कशी असते. हा स्मेल तर मस्त येते, असं ऑथेंटिक येतोय. मी आता खाऊन दाखवते तुम्हाला. गरम आहे यार, मस्त. पाऊस आणि वडापाव मज्जा. आता खाऊन मग मी तुमच्याशी भेटते, तुम्ही पण खावा. कुठे मी म्हटलं आलोय खूप दिवसानंतर.
डीमार्ट डीमार्ट. ए अरे तू इथनं गेलीस नाही.
नाही जायचं, चल जाऊ दे. आता आपण एंट्री करू. मी काय विचार करते माहितीये का, मी डीमार्टला आहे ना, मी पार्ट टाइम जॉबला लागायला विचार करते.
नको, जीव गेला तरी नको लावू.
लागते,
हे
चार तास एंगेज राहणार आहे. काय पाहिजे तुला? मुसली पाहिजे ना, तिकडे भेटेल.
इकडे असते ती.
अरे मला माहिती, तू माझ्या मागे मागे ये.
त्याच्यावर प्राईस वेगळी असते.
तुला हाच पाहिजे ना? Guys, मला सर्व माहिती असतं, पण ह्याला ऐकायचं नाही माझा.
हा, पिल्टोन.
कोणता पाहिजे?
पिल्टोन.
पिल्टोन.
वेज तुला काय नसतं माहिती.
ए, तुला मी घेऊन आली इकडे भाई, ह्याला मी घेऊन आली, माझ्याशी भांडतोय. काय yoga bar.
Fruits plus nuts and seeds.
बाई, क्राऊड नाहीये. तुम्हाला डीमार्टला यायचं म्हणजे तुम्ही रात्री या, दिवसात नको येऊ. मी क्यूट दिसते यार. हसतो काय?
ना.
हसू नको, मी क्यूट दिसते. बाय, इकडे असं काय <laughs> जा आता, हट, निघ. तर आम्ही आता मुसली बघतोय. मला नकोय ह्याला. कोणता घ्यायचा काही? कोणता घ्यायचा? हा घेऊ की हा घेऊ? मला नको, ह्याला पाहिजे.
Chocolate nuts me. Okay.
मला असं वाटतं तुला हा वाला घेतला पाहिजे. खरंच तुला हे घ्यायचंय?
ये.
हा, थ्री नाईन्टी नाईनचा आहे.
ओके, ऑफर आहे, ऑफर आहे. थ्री ट्वेंटी चलो.
किती आहे? चालेल.
राईस.
आम्ही आता हा घेतलाय. आणि हा बॉडी दाखव, तुझी बॉडी दाखव.
पडलं.
काय डम, चल बॉडी दाखव तुझी. काय, हा जिमला जातो, हा ट्रेनर आहे. तुम्हाला ट्रेनिंग पाहिजे तर कॉन्टॅक्ट हिम. <laughs> आता आम्ही चाललोय काउंटर. फक्त एकच गोष्ट घ्यायची होती तुला यार.
एक मिनिट.
काय अजून काय घ्यायची तुला?
आणि थांब ना, अजून काय ना, मुद्दामून टाकत जाऊया ना आपण, मग तू घे रील्स मध्ये तुझ्या.
ओ हा, काय हे टाकायचं नव्हतं, हे कॅन्सल करू मी. <laughs>
मुद्दामून दाखवायचा, परत तिथंच जागेवर ठेवून द्यायचा. हा आयडिया कसा आहे?
भाई, अं, काय तुला घराचं सामान घ्यायचंय का?
हा.
काय ह्याच्यासाठी मी आली. हा, काय घेतो अजून?
सॉरी.
बॉडी का दाखवतोय? कोणीकडे तुझी बॉडी बघायला नाही आलाय.
हे.